या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क करा. धर्म आणि संस्कृतीची सांगड म्हणजे ढोल पथक. लंबोदर ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजनाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत. पूर्व भागातील मानाचा लंबोदर गणपती ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजनाचा समारंभ आणि सरावाचे शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटमाटात पार पडला. गुरुवारी सायंकाळी पूर्व भागातील दत्तनगर शिवहनुमान मंदिर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर भाजपचे नेते उद्योजक श्रीनिवास संगा, माजी नगरसेवक मेघना तेमुल, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, स्वरांजली चॅनलचे संचालक दयानंद मामड्याल, समाधान धर्म व बालसंस्कार केंद्राचे संस्थापक सुभाष कलशेट्टी, बजरंग दलाचे रवी गोने, सामाजिक कार्यकर्ते आनंद बिर्रू, श्रीकांत जिट्टा आदींची उपस्थिती होती. सोलापूर शहरात ढोल पथकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ढोलताशा पथकांमध्ये कमालीची शिस्त असते. आपली संस्कृती जपण्याचं काम पूर्व भागातील लंबोदर ढोलताशा पथक करत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. पथकाच्या प्रत्येक जडणघडणीत खंबीरपणे मागे उभे राहण्याचे आश्वासन यावेळी भाजप नेते उद्योजक श्रीनिवास संघा यांनी यावेळी दिले. शहराच्या पूर्व भागातील दत्तनगर भद्रावती पेठ येथे साठहून अधिक गणेशोत्सव मंडळ आहेत. गणेशोत्सव काळात अनेक नवनवे प्रयोग प्रामुख्याने पूर्व भागात केले जातात. अशाच पद्धतीने लंबोदर ढोलताशा पथकाचा वाद्यपूजन आणि शुभारंभ एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम अनुभवायला आला. असेच धार्मिक सामाजिक कार्यात पथकाने अग्रेसर व्हावे असे आवाहन माजी नगरसेवक मेघना तेमुल यांनी यावेळी केले. यावेळी दयानंद मामड्याल, सुभाष कलशेट्टी, रवी गोणे यांनी मनोगते झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लंबोदर ढोलताशा पथकाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
सर्वांना शुभेच्छा. आज ढोल ताशा पथकाच्या वतीने इथं पूजा, ढोलचं पूजा व गणेशाची पूजा करून सरावाला सुरुवात होत आहे. अशा कार्यक्रमाला आम्हाला बोलवून व इथं व्यासपीठावर उपस्थिती उपस्थित आपले रवी गोने असतील, दयानंद मांबळे साहेब, मेघना तेमुलजी सर, शेट्टी सर, बिर्रू मॅडम नगरसेविका, आनंदजी बिर्रू, बालाजी सर आणि आता अजून एक श्रीकांतजी व उपस्थित सगळे मान्यवर.
खरोखरच आता सगळ्यात पहिला सूत्रसंचलन केलेलं पोरग शुभम असं नाव ऐकलंय, पण खूप सुंदर पद्धतीनं आता सांगितलंय की हिंदू संस्कृतीच्या पद्धतीनं आताच्या आधुनिक ह्यात डीजे वगैरे न लावता तुम्ही संस्कृत पद्धतीने ढोल पथक हे सराव घेताय. ढोल पथक हे संस्कृत तर आहेच, त्याच्या स्वरूपात इथं तुमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते शरीरानेही ताकदवर राहतील. हा एक प्रकारचा व्यायामही होतो आणि चांगल्या प्रकारचा मेसेजही जातो. आणि एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही घेताय, असंच तुमच्यासारखं इथल्या भागातील अनेक मंडळांना तुमच्याकडनं प्रेरणा मिळावं व एवढीच मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त लंबोदर ढोल पथकाचं उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी लंबोदर ढोल पथकाचा खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आपल्या आधुनिक युगात मोठमोठे डीजे लावून आपल्या गणेशोत्सव साजरा करत असताना तुम्ही आपला धर्म, आपल्या संस्कृती जपण्यासाठी आपण ढोल पथकाचा तुम्ही मार्ग अवलंबला, म्हणून सगळं मंडळातल्या सगळ्या पदाधिकारी, ढोल पथकातल्या स्वतः कार्यकर्त्यापासून ते पद अध्यक्षपर्यंत, संस्थापर्यंत सगळ्यांचे अभिनंदन करतो. आपण पूर्व भागात कुठल्याच गोष्टीत आपण कमी नाही, सगळ्या गोष्टीत आपण सक्षम आहे. थोडा एक पाच मिनिट वेळ घेतो. गणेशोत्सव आपण साजरा करतो, कशासाठी साजरा करतो आपल्याला काही आपल्याला ते आपण ध्यानीमनी नाही आहे. लोकमान्य टिळकांनी टिळकांनी गणेशोत्सव साजरा सुरू केला जेव्हा इंग्रज इंग्रज राज्य होतं. इंग्रजांनी दोनशे वर्ष आपल्या देशावर राज्य केलं, हिंदू समाजाला एकत्रित येऊ देत नव्हते, म्हणून टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला. गणेशोत्सवाच्या माध्यमातून अकरा दिवस आपला हिंदू समाज जात पात पक्ष संघटना विसरून आपण गणेशोत्सवामध्ये एकत्रित राहावं आणि इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी आपण एक चक्रव्यूह रचत होतो. पण आज गणेशोत्सवामध्ये समोरचं मंडळ आणि माझं मंडळ, त्या मंडळापेक्षा माझं मंडळ किती श्रेष्ठ आहे, किती मोठा डीजे लावतो, यामध्ये स्पर्धा राहिलेला आहे. आपण आपला शत्रू कोण आहे आपल्याला आपण विसर विसरलो आणि आपण आपण आपला शत्रू कोण समजतो, आपण आपल्या समोरचं मंडळ आपला शत्रू समजतो. म्हणून सगळ्या गणेशोत्सव या व्यासपीठाच्या माध्यमातून सगळ्या गणेशोत्सव मंडळांना मी विनंती करू शकतो. या ठिकाणी व्यासपीठावर मोठे मोठे लोक उपस्थित आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सांगतो की आपण जात पात पक्ष संघटना बाजूला ठेवून एक हिंदू म्हणून एकत्रित आला पाहिजे, तरच आपला धर्म, आपली संस्कृती टिकणार आहे. आपण पूर्व भागातून आता आपले समाज आज हळूहळू आंध्रा कर्नाटक पासून इकडे आलेलो होता, आता हळूहळू परत आंध्रा कर्नाटककडे चाललो. आपलं पूर्ण तेलंगी पाचेपेठ आज मुस्लिम पाचेपेठ म्हणून ओळखला जातात. थोड्यासा पैशासाठी आपण घर जिहादाला विकतो. म्हणून आपल्या हिंदू बांधवाला, पूर्व भागात असलेल्या हिंदू बांधवांना मी विनंती करून सांगतो की आपला घर आपल्या समाजातल्या लोकांना टिकला पाहिजे, आपला धर्म टिकला पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे. आपल्या समाजात लव जिहाद होता कामा नये, धर्मांतर होता कामा नये. यासाठी ढोल पथक आपण करतो. ढोल पथक करत असताना आपण साप्ताहिक, आता गणेशोत्सव उत्सव आला म्हणून आपण एकत्रित न राहता दर साप्ताहिक आपण गणेशाची आरती करून एक दहा मिनिट बसावं. आपल्या परिसरामध्ये आपली मुलगी लव जिहादला बळी पडते का, धर्मांतराला बळी पडतात का आपला कुटुंब, त्याकडे लक्ष देणं आणि तुम्ही काय पुढाकार याविषयी पुढाकार नाही घेता तुमच्या निदर्शनात निदर्शनात कुठं आलं तर मला सांगा आणि इथं असलेल्या उपस्थित असलेल्या प्रमुखांना सांगा. आपल्या समाजातली एकही मुली जिहादाला बळी पडता कामा नये म्हणून लंबोदर टीमने ढोल पथकासोबत आपला धर्म जोपासण्यासाठी प्रयत्न करावा एवढं विनंती करतो. जय श्रीराम, जय हिंद.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, त्याचप्रमाणे लंबोदर मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, लंबोदर ढोल ताशा पथकाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, तर मागील दहा बारा वर्षापासून लंबोदर मित्रमंडळाने या भागात एक चांगल्या पद्धतीने सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध कार्यक्रम आणि उपक्रमाद्वारे लवकरात आज सोलापूरमध्ये त्यांचं नावलौकिक झालेलं आहे. कुठेही आता मी राहायला या भागात असल्यामुळं कुठेही आपण ऍड्रेस जर सांगितलं तर लंबोदर मित्रमंडळ आहे तिथंच का असं विचारतात. या पद्धतीने आज सोलापुरात नावलौकिक नावलौकिक केलेलं आहे. त्याच पद्धतीने मागील सहा सात वर्षापासून ढोल ताशा पथक ची सुरुवात केलेलं आहे. तर सुभाष कलशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ते आमच्या परिवारातले, स्वरांजली परिवारातलाच एक सदस्य आहेत. त्यानंतर मिलिंद तवटी यांनी पण एक ज्या याचे संस्थापक आहेत, तर आपल्या परिवारातले स्वरांजली परिवारातले एक सदस्य आहेत त्यांनी पण. तर या गुरु शिष्य, आता सध्याला पण आपल्या परिवारातले दोघं पण सदस्य आहेत, पण आता गुरु आणि शिष्य असं त्यांचा संबंध आलेला आहे. तर त्यांचं प्रेरणा घेऊन मागील सहा सात वर्षापासून उत्तम प्रकारे त्यांचं या भागात ढोल ताशा पथक पण चालू आहे, विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम पण चालू आहेत आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मंगलमूर्ती. सगळ्यांना जय श्रीराम. आज आपण लंबोदर ढोल ताशा पथकाच्या वाद्यपूजन सोहळ्याला आपण उपस्थित आहोत. या उपस्थित प्रसंगी आमचे मामलेदार साहेब रवी गोणे, आमचे ज्येष्ठ बंधू संघासाहेब, आमचे ज्येष्ठ बंधू मेघनाथ येमूल साहेब, बिरुताई, आनंद बिरू साहेब, श्रीकांतजी व सर्व उपस्थित व्यासपीठ, उपस्थित असलेले आपले ढोल ताशा पथकाचे सदस्य, उपस्थित या भागातील नागरिक, मित्र, बंधूंनो आणि माझ्या भगिनींनो, आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. एक चांगल्या दिवशी तुम्ही इथं वाद्यपूजनचा सोहळा ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा मागं बघू शकताय, आत्ताच चंद्र तुम्हाला दिसत आहे आकाशात पूर्ण, आणि आपला लंबोदर गणेश एक पूर्णचं जे प्रतीक आहे ते म्हणजे आपला गणपती, आपला लंबोदर ढोल ताशा पथक. मित्रांनो, मी सुद्धा एक ढोल ताशा पथकाचा प्रमुख आहे. अथर्व ढोल ताशा पथक आपल्याला माहित असेल, सोलापूर शहरामध्ये गेली दहा ते अकरा वर्ष आपण प्रयत्न करतोय ढोल पथकाच्या माध्यमातून. यासहच आमच्या ढोल पथकाच्या माध्यमातून सोलापूर असेल, कुठे पण असं असं बाहेर जात असतो, बाहेर जात असतो, छोटे छोटे कार्यक्रम करत असतो. ढोल पथक टिकलं तर हा भाग टिकू शकतो, तो साध्या पद्धतीने कसं तर ढोल पथक जर आपण करायचं म्हणलं, निर्माण करायचं म्हणलं तर त्याला एक नेतृत्वाची गरज असते. आणि मला या ठिकाणी आनंद आहे, मी एक ढोल ताशा पथकाचा प्रमुख आहे. माझा विद्यार्थी, माझा शिष्य मिलिंद हा पण इथल्या एका ढोल पथकाचा प्रमुख आहे, संस्थापक आहे. ह्याचं गुरुपौर्णिमेचं मला जे वाटतं की अजून एक गुरुदक्षिणा यांनी काय द्यायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा तर गुरुदक्षिणा कुठलीही चांगली नसणार. मिलिंद, रोहन हे दोन माझे इथं या भागातले माझे विद्यार्थी आहेत, माझे लहान भाऊ आहेत. कधी पण मला मोठ्या भावासारखं मला मान देतात, माझं गोष्ट प्रत्येक गोष्ट सांगितलं माझं ऐकतात, ह्याच्यामध्ये मला समाधान आहे. आणि माझ्या समाधानासाठी मी अनेक उपक्रम करत, करत असतो. मी सोलापूर शहरामध्ये लहान मुलांसाठी सनातन धर्म व बालसंस्कार वर्ग चालवतो, अगदी मोफत, एक रुपये फी नाही, काय नाही. मला जेवढं माझा धर्म कळालाय, मला जेवढी माझी संस्कृती कळाली, मला जेवढे मंत्र श्लोक, जेवढं जनरल नॉलेज आहे, माझं फिजिकल फिजिकल जेवढं मला येतं म्हणजे खेळ क्रीडा, तेवढं मी सगळं माझ्या बालसंस्कारमधल्या विद्यार्थ्यांना शिकवतो. तसंच ढोल पथकाच्या माध्यमातून शिकवतो. अनेक शहरातील मुलं मुली आमच्या ढोल पथकाच्या माध्यमातून आमच्यासोबत जुळलेले आहेत. त्यासोबतच मी एक पत्रकार आहे. सोलापूर शहरामध्ये मी काय काम करतो तर माझ्या रोजीरोटीसाठी माझी उपगी उपजीविका चालावं यासाठी मी पत्रकार काम, काम करत असतो. आणि मी हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे, ह्याचा मला गर्व आहे, मला अभिमान आहे. आणि साधा सुद्धा हिंदुत्ववाद नाही, प्रखर गोणे साहेब आहेत, गोणे साहेबांसोबत गेली दहा वर्षाचा आमचा परिचय आहे. त्यामुळं ज्यावेळेस आपले मुली जातात, धर्माच्या बाहेर जातात, त्यावेळेस प्रश्न पडतो की मुली आपल्या बाहेर काय चाललंय, इकडे लक्ष द्यायचं आहे ते भैया.
धर्माच्या बाहेर आपली मुली का बरं जातात? तर त्यांना आपण पूर्ण परिपूर्ण आपण आपण धर्म सांगू शकलो नाही आजपर्यंत. आपला धर्म काय? ढोल पथक म्हणजेच धर्म आहे का? नाही. ही सुरुवात आहे. ही सुरुवात कशी आहे? याच्यामध्ये ताल आहे, लय आहे, वाद्य आहे. जर कुठल्याही तुम्हाला देवाची जर आराधना करायची असेल, आपल्या धर्माचे सगळे धर्मग्रंथ हे फक्त पद्य म्हणजे लयमध्ये, त्याला एक लय, लय तुम्ही भजन करा, तुम्ही डायरेक्ट तुम्ही देवाला अटॅच होऊ शकता.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.